सध्या सुरू असलेल्या परतीच्या पावसाने थैमान घातला असून या पावसामुळे विविध आजारांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच सिन्नरमधील उपजिल्हा रुग्णालय परिसर अगदी स्वच्छ राहावे, परिसरात वाढत असलेले गवत व त्यामुळे होत असलेल्या विविध डासांचा प्रभाव लक्षात घेता हा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. सिन्नर तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. रुग्णांसोबत त्यांच्या नातेवाईकांची गर्दी ही उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात ठिकठिकाणी होत आहे. त्यात स्वॅब देण्यासाठी देखील नागरिकांची गर्दी होत आहे. त्यामुळे संसर्ग वाढण्याची शक्यता वाढली आहे. तसेच परतीच्या पावसामुळे रुग्णालयाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर गवताचे प्रमाण वाढल्याने विविध डासांचा प्रादुर्भाव देखील वाढला आहे. त्यामुळे विविध आजारांची लक्षणे वाढू नये तसेच कोरोनासोबत इतर आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी परिसर स्वच्छ करण्यासाठी पावले उचलली असून जेसीबीच्या साहाय्याने परिसरात वाढलेले गवत काढण्यात येत आहे. परिसर स्वच्छ झाल्याने विविध ठिकाणी रुग्णांचे नातेवाईक बसत आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या परिसरात पाणी साचू नये तसेच साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू डासांचे प्रमाण वाढत असते, ते प्रमाण वाढू नये यासाठी आधीच परिसराची स्वच्छता करण्यात येत आहे. परिसर स्वच्छ झाल्यानंतर या ठिकाणी मुरूम टाकून रुग्णांसोबत येणाऱ्या नातेवाईकांना बसण्यासाठी जागा तयार करण्यात येणार आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे आपले सी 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 आणि डी सी एच सी असे दोन सेंटर कार्यरत आहेत आणि दिवसेंदिवस कोरोनाच्या रुग्णांचा प्रादुर्भाव हा वाढतच चालला आहे. त्याचबरोबर आता जे काही पावसाळ्याच्या वातावरणामुळे परिसरामध्ये स्वच्छतेचा एक विषय म्हणून आपण आता परिसर स्वच्छतेचं हे काम सुरू केलेलं आहे, जेणेकरून पावसाच्या वातावरणामुळे आणि साचलेल्या पाण्यामुळे जसं डेंग्यू आणि बाकीचे त्या सदृश आजार हे बळवणार नाहीत याबद्दल एक प्रशासनाच्या वतीने जोखमीची आणि आपण म्हणू की एक संरक्षित स्टेप ही आपण आज घेतलेली आहे. आणि जास्तीत जास्त प्रमाणात हा परिसर पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये आपण पूर्णपणे स्वच्छ करून तेथे एक मुरूम टाकून नातेवाईकांना पण इकडे जर जे काही पेशंट बरोबर नातेवाईक येतात त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये आत येण्यास परवानगी दिलेली नाही आहे, तर गरज वाटली तर त्यांना थोडा वेळासाठी बसण्यासाठीची व्यवस्था किंवा वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम इथे घेण्यासाठी आपण ही सगळी स्वच्छता करत आहोत, जेणेकरून हॉस्पिटलमधलं जे काही वातावरण आहे ते अजून चांगलं होईल आणि स्वच्छता ही जास्तीत जास्त चांगल्या प्रतीची येथे राहील आणि रुग्णांना त्यामुळे चांगल्या प्रकारची व्यवस्था ही आपल्या हॉस्पिटलकडून देण्यात येईल याची व्यवस्था आपण करत आहोत.